नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या सुखकर्ता सुपर बाजारच्या आठव्या महिन्यातील आठ ग्राहकांना मिळणार वर्षभर सातशे पन्नास रुपयाचा प्रतिमाह किराणा मोफत. सुखकर्ता सुपर बाजारच्या योजनेचा चौसष्ट ग्राहकांना होत आहे फायदा. काल दिनांक एक फेब्रुवारी रोजी जानेवारी महिन्यामध्ये ज्या ज्या ग्राहकांनी सातशे पन्नास रुपयाचा किराणा खरेदी केला अशा ग्राहकापैकी आठ भाग्यवंत ग्राहकांना वर्षभर प्रत्येक महिन्याला सातशे पन्नास रुपयाचा किराणा मोफत मिळणार आहे. नगर परिषद दिग्रसचे उपाध्यक्ष सचिन बनगिनवार, पोलीस उपनिरीक्षक योगेश वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक महेश देशमुख, पोलीस उपनिरीक्षक किशोर मुरकटे यांच्याद्वारे आठ भाग्यवंत ग्राहकांची नावे घोषित करण्यात आली. यामध्ये बलदेव महाराज राठोड पोहरादेवी, दीपक मस्के, किशोर माचलकर, अरुण राठोड, गोविंद पोद्दार, गजानन शिंदे, सुधीर आडे, प्रवीण डांबरे या भाग्यवंत ग्राहकांना संपूर्ण एक वर्ष महिन्याला सातशे पन्नास रुपयाचा किराणा मोफत मिळणार आहे. आजपर्यंत सुखकर्ता सुपर बाजारचे चौसष्ट ग्राहक प्रति महिना सातशे पन्नास रुपयाचा किराणा मोफत घेत आहे. खास ग्राहकाकरिता सुखकर्ता सुपर बाजारने एक अभिनव योजना सुरू केली. जे ग्राहक प्रति महिन्याला पंचवीसशे रुपयाचा किराणा बारा महिने घेतील त्या ग्राहकास तेराव्या महिन्याला बाराशे पन्नास रुपयाचे सामान मोफत दिल्या जाईल व ग्राहकास कार्ड रुपये पंचवीसशेचे सिल्वर कार्ड देण्यात येईल. तर गोल्ड कार्ड चार हजारनुसार जे ग्राहक प्रति महिन्याला वर्षभर चार हजाराची खरेदी करतील त्या ग्राहकाला चार हजार रुपयाचा किराणा तेराव्या महिन्याला मोफत मिळणार आहे.
सुधीर आडे. सुधीर आडे.
प्रवीण डांबरे. प्रवीण डांबरे.
शिंदे. गजानन गजानन भारत शिंदे. गोविंद पोद्दार.
अरुण राठोड.
किशोर माचलकर.
दीपक मस्के. बलदेव महाराज पोहरादेवी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.